लोकांच्या हिताचं जे असेल तो निर्णय ठरेल. जो लोकांचं काम करेल त्याला संधी मी देण्या इतपत एवढं मोठं नाही. मला दिली संधी तुम्ही लोकांनी, मग माझी पण अपेक्षा आहे की जे असेल त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी, ते लोकांना संधी मिळावी. पण मी पण विचार करतो नगराध्यक्ष पदासाठी इथे नाहीतरी इथे काय कधीतरी तुम्ही सगळ्यांनी माझं नाव सुचवावं. हे चेष्टा जाऊन द्या, पण जो योग्य त्याचा आहे त्याचा विचार केला.
महाराज साहेब, नगरसेवक पदाचा फॉर्म्युला कसा असेल दोन्ही आघाड्यांचा?
आघाडी आणि कुठली आघाडी बिघडली?
सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी.
कुठली आघाडी नाही बिघाडी नाही, काय नाही काय
मग तुमच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार का शिवेंद्र बाबांच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार?
आम्हीच नगराध्यक्ष.